नमस्कार, Kamal pagare किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला आज आपण आळूच्या देठाची भाजी बनवूया. आळूचे पानं जे आणले ना वडी बनवायला, आणि हे देठ जे निघतात का नाही ते आपण फेकायचे नाही, याची मस्त भाजी बनते. चला आपण याच्या शिरा सगळ्या काढून घेऊया, सोलून घेऊया मस्तपैकी. आणि बारीक कापून घ्यायचे तर बारीक पण घेऊ शकतात. मी अशी जरा तोडून घेत आहे आणि कवळे कवळेच आहेत, पानं ठेवून दिले, फक्त देठाची भाजी बनवणार आहे. आणि तुम्हाला ही बारीक सुकट आहे जवळा, याच्यात बनवायची तर याच्यात बनवू शकता, नाही तर कर्दी आहे जाड त्याच्यामध्ये मी आता कर्दीमध्ये बनवत आहे, कर्दीमध्ये छान होते आणि जवळ्यामध्ये पण होते. चला तर आता कर्दी आपण भाजून घेऊया हलकीशी. भाजून घेतल्याच्या नंतर झाली बघा भाजून. तर पाण्यामध्ये धुवून घ्यायचे देठं, 2-3 पाण्यात सगळे धुवून घ्यायचे. आणि हे खाजरे नाही आहेत, खाजरे जरी असले ना त्याच्यात चिंच टाकायची, नाही तर कोकम म्हणजे खाजत नाही आहे. चला आता कर्दी धुवून घेतलेली आहे, देठं पण धुवून घेतलेले आहेत. आता मस्तपैकी कढई ठेवली आहे, तेल टाकलं आहे, तेल छान गरम झालेलं आहे. मग टाकायचं आहे जिरं. जिरं टाकल्याच्या नंतर एक मिरची टाकलेली आहे आणि मग कांदा टाकायचा आहे, कांदा परतून घ्यायचा आहे. नंतर थोडंसं हिरवं वाटण पण टाकायचं आहे, लसूण पण कुटून टाकला आहे मी थोडासा. आणि आता मसाले घ्यायचे आहेत, लाल तिखट, हळद, धनिया पावडर आणि थोडासा गरम मसाला, गोडा मसाला घेतलेला आहे. परतून घ्यायचा आहे मसाला पण. आणि नंतर ती कर्दी जी आहे ती पण स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून आणि फ्राय करून घेतले तेलामध्ये. आता टाकूया टमाटा, टमाटा पण फ्राय करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर टाकायचे आहेत आपल्याला देठं. देठं पण चांगले परतून घ्यायचे आहेत. परतून झाल्याच्या नंतर छान कवळे आहेत ना ते परतत राहिलं तर शिजून जातात, ते शिजायला जास्ती टाईम नाही लागत. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं कोकम टाकलं आहे, पुन्हा परतून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर थोडंसं पाणी टाकून आपल्याला एक वाफ करायची आहे, शिजून घ्यायचं आहे. झाकण ठेवून द्यायचं मस्तपैकी, पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे. झालेत 5 मिनटं. खूपच छान होते ही भाजी, नक्की करून बघा तुम्ही. व्हिडिओ आवडला तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करतच नाही तुम्ही, सबस्क्राईब करा आणि आवडल्यास कमेंट करून सांगा मला कशी वाटते ती रेसिपी माझी ते. हे बघा अशा प्रकारे भाजी खूपच छान झालेली आहे, नक्की करून बघा आणि सबस्क्राईब करा.